लावतो ते इथं पण.
बाबू.
हा बस, नको ते पुसलं कुठे तो हात लाव.
आईची मस्ती हो बाबूची लाईनीमध्ये. हा.
खूप ओरडा लागलाय मोठ्या मोठ्याने पोरगा. लाईन मध्ये चांगलं VIP line आहे वाटते.
तर 200 रुपयाला.
इथेच करोड रुपये झाले यांचे, एवढे लोकांचे. खतरनाक VIP line आहे.
नाही.
बाबू, बाबू, my name is Babu.
तर फायनली आम्ही कपडे चेंज केले तिघांनी आणि आता मस्त वाटतं. बाबांनी वाईट घातला, टेन्शन नाही. बाबूला पण घेतलाय, सो बाबूला पटकन देऊया एक. ए बाबू, तर तुझ्याकडे आहेस के? इथं आमची थार लावली आतमध्ये, पार्किंग दिली पूर्ण. तर काय, आम्ही रस्त्यामध्ये थांबलो आणि जे लोणावळ्याला जसे फुलं आले तसेच फुलं दिसले आम्हाला, फक्त येलो कलरचे. तर आम्ही थांबलोय त्र्यंबकेश्वरच्या रोडवर आणि तिकडे आपली थार आहे आणि शूट चालू आहे. एसके आली, एसकेचे व्हिडिओ काढायचे.
Chapter. You gave me the soul I have today. Without you, I never could have moved away. But now I seek what you teach. I do believe I always should have stayed. Yeah. Is this really happening?
Hey guys, good morning. कसे आहे तुम्ही सर्वजण? जय शिवराय, जय Maharashtra.
So welcome back to our YouTube channel Mr Sandy and Mrs Komal.
So आज आम्ही चाललेलो आहे कुठेतरी फिरायला चाललो आहे आणि परत देव ठिकाणी पण चाललेलो आहे, कारण का खूप दिवसापासून अडचणच होती जायला, का जावंच नाही म्हणजे जमतच नव्हतं जायला नाही काय.
आज पण जमत नव्हतं. म्हणजे खरं सांगू, आम्ही ना दुसऱ्या ठिकाणी जाणार होतो. ॲक्च्युली आम्ही जाणार होतो गुजरातला आणि ते पण आम्ही जाणार आहे लवकरच. आणि गुजरातला जायचं एकदम ठरलेलं आणि इकडे पण जायचं होतं. दोन ऑप्शन होते आम्हाला, एक तर देवाच्या ठिकाणी, एक तर फिरायच्या ठिकाणी. तर आमचं म्हणणं तर फिरायच्या ठिकाणीच होतं, पण देव आम्हाला बोलवत नव्हता. पण आम्ही शेवटी काय केलं, फिरायचं कॅन्सल केलं आणि बोलली पहिले देवदेव करून येऊया, कारण खूप दिवस झाले आम्हाला यायला, म्हणजे देव आम्हाला बुलावा बोलतात ना, बुलावा येत नव्हता. तर तुम्हाला समजून गेला असेल माझ्या शब्दावरनं का आम्ही कुठे चाललो आहे. तर नक्कीच हा ब्लॉग कंटिन्यू बघा. आणि बाबू मम्मीकडे गेला, आंघोळीला सोडलं त्याला, बोलली तिकडे आवरेल तो. इकडे जरा पाण्याचा इश्यू झाला आज. सो बाबू तिकडे रेडी होता आणि आम्ही इकडे रेडी झाले. बाबूची बॅग, माझी बॅग आणि यांची बॅग, तिघांची बॅग एकदम रेडी झालेली आहे. So let's go.
आणि आमच्यासोबत कोण अजून दोन लोक असणार.
ते तुम्हाला माहितीच आहे, गेस करा.
कारण भाऊ कोमलचे मम्मी पप्पा असणार, कारण का आमचे बाबा आणि दादाला विचारलं तर ते बोलले जरा असं कामं चालू आहे, आपण नंतर जाऊ, तुम्ही जाऊन या. मग आता जाऊन येऊया आणि ह्याच्या पुढे परत एक गुड न्यूज पण असणार आहे, अजून एक मोठी वाली गुड न्यूज आहे तुम्हाला. तर ब्लॉग बघायला कंटिन्यू राहा आमच्यासोबत. चला,
एक दोन
पण उठलाय तर बाबूला घेतला आम्ही. चला निघूया बाबू,
गुड मॉर्निंग.
चल.
बाहेर जायचं समजलं तर खुश झालाय बघा कसं आतमध्ये.
ये चलो चलो चलो.
चल बॅगे घ्या. गाईज, आता असं परत एक अडचण आहे. काय सांगू तुम्हाला, जायला जाताना एकदम शिर्डीला अडचण अडचण येतोय.
मला वाटते खूप अडचण येणार.
आता काय आलं माहिती आहे का, सर्व खाली आले, बाबूची बॅग राहिली आणि त्याच्यामध्ये रूमची चावी राहिली, लॉक केला. आता चावी वाल्याला बोललेलं, परत एक अडचण.
बाबूच्या बॅगेमध्ये मम्मीची पर्स, त्याच्यामध्ये बाबूची सगळं खाण्यापासून सगळ्या वस्तू त्याच्यामध्ये होत्या आणि सगळ्या वस्तू घेतल्या आणि तेच विसरलो आम्ही चावी. आणि मम्मीने एक सेकंद आधी बोलली पण पप्पांना. सो गाईज, ब्लॉग कंटिन्यू करायच्या आधी अजून तुम्हाला एक प्रोडक्ट दाखवते जे मी ऑर्डर केलेलं बाबूसाठी आणि आम्हाला खूप लांब जायचं असं त्यासाठी मी मागवलेली ही बॅग बाबूची लवलॅबची आणि ही बेबीसाठी एकदम बेस्ट आहे. सो मी तुम्हाला दाखवते ही कशी यूज करायची. आणि सगळ्या याच्यामध्ये मेन म्हणजे ही वॉटरप्रूफ आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन्स, कलर्स मिळून जातील. सो खूप बेस्ट आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला दाखवतेच मी, याच्यामध्ये स्टोरेज खूप छान आहे ॲक्च्युली. आणि याच्यामध्ये बघा, आम्ही चाललो तर बाबूचं सगळं मेडिसिन्स आणि सगळं आम्ही जे पण त्याला लागतं ट्रॅव्हलिंगमध्ये हे सगळं घेऊ शकतो. आणि एवढे पॉकेट्स आहेत ना, एकदम कम्फर्टेबल. एकदम साईडला पण तुम्ही बघू शकता, इथे सुद्धा बॉटल ठेवायला आहे, इथे टिश्यू पेपर ठेवायला आहे, इथे तुम्ही टिश्यू पेपर, सॉक्स वगैरे दोन्ही साईडला सेम पॉकेट. आणि आतमध्ये पण इतका मोठा स्टोरेज आहे ना की त्याच्यामध्ये आम्ही बाबूची क्लोथ्स, बाबूची बॉटल, परत जेवढे पण पॅकेट्स आहे आणि आता त्याची पावडर असते जेवण वगैरे बनवायची, मीठ वगैरे सगळ्या काही वस्तू इकडे आम्ही याला साईडमध्ये पॉकेटमध्ये ठेवून सगळं परफेक्टली अरेंज करून आता आम्ही चाललो आहे. आणि खूप चांगली गोष्ट आहे काही याच्यामध्ये सगळं स्टोरेज खूप चांगलं आहे आणि वॉटरप्रूफ असल्यामुळे याच्यामध्ये भीती नाही का का ओलं होऊन खराब होईल सगळ्या वस्तू. आणि इथं फ्रंट साईडला तर आहेच, मध्ये पण आहे, बॅक साईडला सुद्धा स्टोरेज आहे. जिकडे तुम्ही त्याचे हगीज वगैरे इझी पटकनली कुठेही काढू शकतात. तर इकडे तुम्ही हगीज ठेवू शकता, इकडे तुम्ही वाईप्स ठेवू शकता, वेट वाईप्स. आणि छान आहे बॅग. तर तुम्हाला नक्कीच ऑर्डर करायची असेल तर लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, लवकर जा ऑर्डर करा.
तो काय, आता आम्ही थांबलोय जर घाटच्या पहिले, तर आता पटकन आणि पटकन आपला नाश्ता करून घेऊया. वडापाव आणि समोसे गाडीतनं उतरायचे हलका आलेच की नाहीत का?
तर आता आम्ही थांबलो आहे नाश्त्यासाठी. कोणत्या घाटामध्ये? कसारा घाट ना?
कसारा घाट.
कसारा घाट.
कसारा घाट. घाट चढायच्या पहिले जरा नाश्ता करू बोललो, मस्त वरती थांबलो.
भजी खातात आहे मस्त आणि बाबू बघतो डॉगी.
बाबू कुठे आहे? बाबूला अजून नाश्ता नाही दिला, त्यामुळे त्याला झोपत नाही.
स्वराज, कुठे झाला तू?
काय करता ते? पाव भाजी करता ते का वडापाव करता ते काय?
शूटिंग केलं काय ते?
माहिती बघू, वडापाव खायची नवीन टेक्निक आलेली आहे आपल्याकडे. पाव पाव बघा पाव.
चपटी वडापाव.
एवढं काढलं, पोट चामडी बनते आणि हे वरचं पण खाल्लं तरी बनते, असं काही नाही.
ते चांगलं नसतं बोलतात. मला बनवण्यासाठीच खाते मी पण बनवत.
ब्रेड खायचा, ब्रेड वडा.
मला काय येत नाही.
तर काय आम्ही रस्त्यामध्ये थांबलो आणि जे लोणावळ्याला जसे फुलं आले तसेच फुलं दिसले आम्हाला, फक्त येलो कलरचे. तर आम्ही थांबलोय त्र्यंबकेश्वरच्या रोडवर आणि तिकडे आपली थार आहे आणि शूट चालू आहे. एसके आले, एसकेचे व्हिडिओ काढायचे. वाव, ये ये बॉय. फायनली आम्ही त्र्यंबकेश्वरला पोहोचलो आणि एसकेने स्वतःचा बरोबर घेतला आणि माझा बॅग विसरून गेली. तर आता मला इथनं विकत घ्यायला लागेल, मला आणि शुभमला. तर आम्ही पटकन कपडे विकत घेऊन घालणार आहे. हे बघा तो शुभम बघा, शुभम तिकडे जाऊन शॉपिंग पण करतात दोघं बाबा.
माझा भरोसा नाही, दुसरा घेऊ कलर. मला पण घ्यायचा दुसरा.
का बरोबर मस्त होतंय काय.
हा कलर नको, ब्लॅक तुम्ही घाला.
तो गाईज फायनली कपडे चेंज करून झाले, इकडेच बदलले. शुभम घेतोय अजून, एसकेने तर घातलेलाच आहे. आणि ते शुभम बघा कलर नाही, टाईट नाही. तिकडे आई तुम्हाला जावा तिकडे, तुम्ही काय थांबले? आईने बोलेल तिकडे गाडीच्या इकडे जावा. हा हा वाईट घ्या.
बाबूला पण वाईट घेऊ का?
किती माणसं?
नको नको, एक्सेल ना.
हा
लगेच चेंज करून दे. लागेल बाबूला.
तर बघा बाबूला पण घेतलाय.
दादा
ए तर पटकन तो आलाय.
मला चांगलं वाटतंय का? मी दुसरा
हा, चांगलं वाटतं मला आता घेतला ना तो, हा चांगला वाटतंय.
चांगला वाटतंय, नको चेंज करू, चांगला वाटतंय,
जीन्स घालायला लागेल ना
चांगला वाटतंय,
आता घेतला ना तू, चांगला वाटतंय.
जीन्स घालायला लागेल ना.
हा, जीन्स आहे.
तिथून घेतल्याबद्दल ते सगळे कलर नको.
चांगला वाटतंय मला, चांगला वाटतं मला.
मस्त वाटतंय,
हे काय आहे?
कुठे बघ आवडत
मस्त वाटतं, राहून दे.
ते तुला भारी वाटतंय कलर. पहिल्यांदा काहीतरी सूट झालंय तुझ्यावर.
हे काय असं का बोलतोय?
हा खरंच
ही मला हे पण घ्यायचे कानाला.
मी चाललो तर तुम्ही घ्या सांगतो.
ई
काहीतरी पाडलं.
हा बोट आहे ना काही.
तर फायनली आम्ही कपडे चेंज केले तिघांनी आणि आता मस्त वाटतं. बाबांनी वाईट घातला, टेन्शन नाही. बाबूला पण घेतलाय, सो बाबूला पटकन देऊया एक. ए बाबू तर तुझ्याकडे आहेस के? इथं आमची थार लावली आतमध्ये, आम्ही पार्किंग दिली पूर्ण.
जय महाकाल.
हार हार काय हार आवडेल ना तेव्हा समजे. बाबूला घालायचे पटकन.
काय चांगला टोप आहे.
हे घे आमच्या स्वराला.
एक नंबर. पहिल्यांदा सूट झालाय कपडे काहीतरी पटापट फास्ट मध्ये
चॉईस झाली.
चॉईस झाली ना इसके. पहिल्यांदा एवढा फास्ट कपडे शूट झाले, लग्नाच्या दिवशी पण नाही करणार शूट.
ब्लॅक व्हाईट, ब्लॅक व्हाईट नाही.
सूट पण झाले आणि पहिल्यांदा चांगले वाटतात ते त्याला.
हे असं ना पहिलं पहिलं बेसिक
आईला इज्जतच काढली. शी.
दोन दुकान सोड.
चालेल. तर काही आता आपण ताट घेतलेलं आहे, आता आतमध्ये चालू दर्शन आहे. मोबाईल अलाउड आहे का नाही का माहिती नाही आपल्याला. सो आता चलो let's go, पटकन आतमध्ये जाऊ, दर्शन करू आणि नंतर मोबाईल पूर्ण ब्लॉग कंटिन्यू करू.
लावतो ते इथं पण.
बाबू
हा बस, नको ते घुसलं कुठे तो हात लावून. ए
तिला पण असं आणलेलं लावूनच घेत नाही. बाबूल कसं लावलं बघू बघू. ते त्याला असं केलं लगेच. ते बघ बघते आता.
केस.
बाबू गाईची मस्ती हो बाबूची लाईनीमध्ये. हा
खूप ओरडा लागलाय मोठ्या मोठ्याने पोरगा. लाईन मध्ये आम्हाला VIP line आहे वाटते.
काय ग 200 रुपयाला.
इथेच करोड रुपये झाले यांचे, एवढे लोकांचे.
ए गाडी चालू
खतरनाक VIP line आहे.
नाही.
Babu Babu, my name is Babu.
हाय का बाबा, हाय का?
आवाज आहे दादा. इथे यांची सेल्फी बघा कशी सेल्फी पॉइंट.
सगळ्यांची आपली आपली सेल्फी चालली. एसके.
तर आता खूप म्हणजे VIP ला पण एक तास लाईन नंतर आता आम्ही आलेलो आहे मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये फायनली.
फायनली दर्शन होणार आहे आमचं.
आणि आतमध्ये
एसके तर फर्स्ट टाइम आली आहे. मी लय वर्षापूर्वी आलतो आणि आता.
खूप मस्तपैकी आतमध्ये इकडे मंदिर आहे आणि बाबू पण खुश झाला.
हा मम्मा आहे, मम्मा आहे.
बाबू नवीन शब्द शिकलाय, बम बम.
बाबू जरा बम बम महादेव हर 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 महादेव. दर्शन करून झालं, खूप मस्त दर्शन झालं, चांगलं झालं गाईस. एवढ्या वेळ लाईनीत होतं 1.5 तास, पण मंदिरात पाया पडला ना सर्व आणि सर्व मतलब थकवा अख्खा निघून गेला, लय मस्त वाटलं. हर हर महादेव. आणि ते बघा त्रिशूळ आहे. नाहीच की एवढ्या वेळ आपण दमलेलं सर्व मंदिरात आल्यावर एकदम फ्रेश ना.
काहीच वाटत नाही, असं वाटतच नाही का दमलो.
हा मस्त दर्शन झालं. थांबवलं पण तू तर लगेच गेली पुढे, मला तर थांबून ठेवलं त्याने. मी तर ताटली दिली हातात तर त्याने.
कधी मला नाही, मला बघायला पण नाही भेटलं. मी याला पकडत होतो.
तुला बोलत दे मला
मी बोललो होतो लहान बाळ आहे. डोकं टेकवत होते खाली.
दे माझ्या. गाईस तर तुम्हाला साक्षात असं वाटेल का साईबाबांचं दर्शन झालं. तुम्हाला दर्शन करून देतो मी. बाबाला बाबूला आशीर्वाद देताना जा बाबा, आशीर्वाद घेता. ओम साईराम. जा बाबा, आशीर्वाद घेता बाबूला. जा बाबूला आशीर्वाद द्या. बाबा आशीर्वाद द्या बाबूला.
फोटो काढ.
ये
हा द्या बाबाला द्या. व्हिडिओ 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 ना मोबाईल सोलट वापरते का तू?
ते बॅग इथे आणायला लागून जाऊन.
सो गाईज आम्ही 100 किलोमीटर ड्रायव्हिंग केल्यानंतर फायनली लास्ट डिसिजन स्टॉप. आता हॉटेलवर थांबलोय. आणि काय केलंस की, काय केलं खरं बोल, काय केलंस की, काय केलंस की? गाणे चालू आहे गाईज, तरी आवाज आला मला.
कारण
आमचं व्हेज जेवण करून झालं आणि खूप मस्त होतं टेस्टी जेवण, मजा आली. आता जेवण करून आता आम्ही जाणार आहे जस्ट कुठे जाणार आहेस आता नेक्स्ट?
आता स्वामी समर्थांचं जे केंद्र आहे ना दिंडोरी, हा तिकडे चाललो आम्ही.
दिंडोरी तिकडे जाणार आहे वस्तीला.
आणि तिथे ना तो मूवी जिथे झालेला ना तो शूट झालेला, तर आम्ही सकाळी जमलं लवकर उठलो तर तिकडे आम्ही पहिले जाणार. नंतर आम्हाला मेन टार्गेट आमचा वैदेवीचा आहे वैष्णो
वैष्णवी देवी कुठलं?
सप्तशृंगी.
काय आलं तुला?
वणी.
वनदेवी,
वणीची सप्तशृंगी देवी.
वैष्णवी देवी बोलते.
कॅमेरा फोकस.
तो बोलणं सोडून दे.
भूक लागली ना आता, पोट भरेल ना तेव्हा नीट बोलेल. सो गाईस, ब्लॉग पुढचे दोन पार्ट असेल ना ते नंतर कंटिन्यू करा. आता हे पार्ट बघा, मजा घ्या, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा आणि त्याला गुड नाईट.
कधी पण आम्हाला लई भूक लागलेली असेल ना, आम्ही ब्लॉग काढत नाही, काहीच नाही काढत.
पॅन्ट पण वल्ली झाली, पॅन्ट दुसरी आहे का?
पोटबीट भरलं ना मग काढतो, नाहीतर मग ब्लॉग डायरेक्ट एंड होऊन जातो. कुठं जिकडे स्टार्ट केलं तिकडे.
पेंडरली पेंडरली.
अजून काय?
अरे.
हा, एकदा काल तर बोललो फुल रुटीन दाखवूया, दुपारी ब्लॉग संपला.
डेली रुटीन दाखवायचं पूर्ण लाईफ.
डेली रुटीन.
डेली रुटीनला बोल, दुपारी ब्लॉग संपला.
डेली रुटीन एक वर्षानंतर होईल बाबू, एक वर्षात झाला की मग.
असं वाटतं.
किती शांत बसतो बघ ना आमचा बाबू.
ते देवासारखं आहे.
हो, देवासारखं बघा.
बघा, देवानंदचे.
देव आनंद आहे.
कपडे कशी घातली
कोण आहे? मी नाही ओळखत त्याला.
देवानंद सारखी.
देवानंद सारखे.
देवानंद कोण आहे?
तो नेहमी असंच घालायचा शर्ट.
तो गण्याचा बाप्पा.
आता गण्या कोण आहे?
शुभम सारखं जेवण करत, अन्न वेस्ट नाही करत.
तिथे लिहिलेलं आहे बोर्ड, वाचला का तो?
पुढे पुढे.
अन्न जो अन्न वेस्ट केला त्याला बिल भरायला लागेल म्हणून मी खाल्लंय.
अन्न वाया घालू नको.
आता अन्नाचं कधीच नाही करत.
अन्न हे पूर्ण ब्रह्म.
आपण अण्णांचा पण नाही करत आणि अण्णाचं पण नाही
हे
करत. पण
गाईस, तर मग अशी ब्लॉग बंद केलता,
का हो, असं बोलताय?
आम्ही थम्सअप पण पाहिजे समोर नाही पित.
आता परत ब्लॉग चालू केला. आता आम्ही परत ब्लॉग चालू केलेला आहे.
लोक बोलतात तुम्ही थम्सअपच्या बाटलीमध्ये दारू टाकून पिता ते,
ते लिंबू लिंबू
कोण बोललं?
असं बोलतील कमेंटमध्ये.
भाऊ, लिंबू आण लिंबू.
सो फिअर.
हे आहे ना त्याकडे लिंबू आहे ना तिकडे, आहे आहे हे खायला असला.
आहे का? नाही, पेलेला आहे, पेलेला आहे.
जीव गेला जीव.
येऊ दे, येऊ दे. ते आधी जरा जीव खराब
येऊन दे, येऊन दे, तुला पिशवी
अरे लिंबू लय
आहे.
करायची.
महाग झाले, 200 रुपयाला एक लिंबू आहे. हे गाईस, आम्ही फायनली आता ना रूम घेतलेला आहे.
हे गाईज नाही, आता गाईज.
तर रूम घेतलाय, तर हा ब्लॉग लगेच अपलोड होणार आहे उद्या. आणि उद्या आम्ही शिर्डीमध्ये असेल संध्याकाळी. तर शिर्डीमध्ये तुम्हाला भेटायचं असेल तर आम्ही शिर्डीमध्ये असेल, नक्की आम्हाला मेसेज कॉल करा. सो कसा वाटला ब्लॉग आजचा? आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आम्ही एकाच रूम घेतला, छोटू सर सर्वजण एकाच रूममध्ये झोपलोय.
आता एकच बरं वाटतं, बाहेर गेलं एकटं एकटं झोप पण येत नाही.
चलो.
आणि आम्ही मुद्दाम खाली झोपलो कारण बाबू ना आता गोल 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 फिरायला लागलाय. सो वरती रिक्स नको आता म्हणून खाली बाबू.
बाबूची खूप मोठी रिक्स आहे झोपवायची. एकाची मांडी झोपली तर दुसरी.
एक मांडी माझी वाटली तर मी झोपून घेते.